Vedanta Balkala महोत्सवात जनजागृती देखाव्यानं अनेकांची मनं जिंकली. बेटी बचाव, पाणी अडवा पाणी जिरवा, देशभक्ती, शिवराज्याभिषेक कला आविष्कारानं रसिकांची मनं जिंकली. वेदांत विद्या मंदिर यांच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून विविध क्रीडा प्रकारांसह वेदांत बालकला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या बालकला महोत्सवाचं उद्घाटन गंगाखेड गट शिक्षण अधिकारी विठ्ठलजी ठुले, संस्थापक सचिव नारायणजी गरड, उपाध्यक्षा मंगलताई नारायण गरड यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रमुख पाहुणे नायब तहसीलदार अशोक केंद्रे, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी वसंत फुटके, संचालक उमाकांतजी कोल्हे उपस्थित होते. चिमुकल्या मुलांनी आपली कला सादर करत आईवडिलांनाही ठेका धरण्यास भाग पाडलं. बेटी बचाव बेटी पढाव, पाणी अडवा पाणी जिरवा, देशभक्ती जनजागृती, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा या बालकला आविष्कारानं प्रत्यक्षदर्शी असणाऱ्या रसिकांना मंत्रमुग्ध केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वेदांत विद्या मंदिर माध्यमिक व प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक चंद्रशेखर गरड, उदय कुलकर्णी, वेदांत आयडियल स्कूलच्या मुख्याध्यापिका वैशाली शिंदे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली इतर शिक्षक वृंदांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतला. गुणवंत कांबळे, गंगाखेड, Parbhani. Loknayak news.